नमस्कार मित्रांनो, सिल्लोड या ठिकाणी सताळे येथून एक तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओ वगैरे व्हायरल झालेले, पवन शिंदे या ठिकाणी आलेले त्यांच्या पाठिंबा देण्यासाठी. बघूया त्यांच्या प्रत्येकाला काय येतात आपल्याला.
आज संपूर्ण महाराष्ट्र अतिवृष्टीने होरपळून निघाला, पण अतिवृष्टीने होरपळून निघालेला असताना कुणीही चिंता शेतकऱ्याची करताना दिसत नाही आहे. प्रस्थापित सरकार असेल, प्रत्येक पक्ष असेल, मोठमोठी राज्यातली मंडळी असेल, एकाचंही लक्ष, एकाही व्यक्तीचं लक्ष शेतकऱ्याकडे जाताना दिसत नाही आहे. अशी परिस्थिती असताना कुठल्या तरी गावातून एक साधारण तरुण उठतो, मंगेश साबळे नावाचा, जो शेतकऱ्यासाठी आंदोलन करतो, शेतकऱ्यांसाठी एक चांगला लढा देतो, शेतकऱ्यासाठी उपाशी अवघ्या मात्र मागील 5 दिवसापासून आज मंगेश साबळे उपोषणाला सिल्लोड या ठिकाणी बसलेले. कुठल्याही पक्षाने त्याची दखल घेतली नाही, कुठल्याही चांगल्या व्यक्तीने त्यांची दखल घेतली नाही. शेतकऱ्यांचाही भरपूर प्रमाणात प्रतिसाद हा कमी पडतोय. शेतकऱ्यांना माझं या व्हिडिओच्या माध्यमातून, या उपोषणस्थळी मी आलो आहे, या सर्व लोकांच्या माध्यमातून माझं आवाहन असेल, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जमा व्हावं, सरपंचांना दिलासा द्यावा, सरपंचांना एक आर्त हाक म्हणून एक साथ द्यावी, सरपंचाच्या खांद्याला खांदा लावून उभं राहावं. सगळ्यांनी त्यांचं समर्थन करणं गरजेचं आहे, कारण शेतकरी टिकला म्हणजे देश टिकेल. कृषीप्रधान देशामध्ये आपण राहतोय, या कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी जर टिकणार नसेल तर कृषीप्रधान देश हा म्हणला जाणार नाही. त्यामुळं माझं सर्व तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, विभागातल्या तसेच राज्यातल्या समस्त शेतकऱ्यांना आवाहन असेल, सरपंच मंगेश साबळे यांच्या उपोषणाला आपल्या घरातला माणूस म्हणून, मोठा भाऊ म्हणून, छोटा भाऊ म्हणून, कोणाचा लेक म्हणून त्यांना नक्कीच समर्थन हे या ठिकाणी असावं. कारण मग
साबळे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंगेश साबळे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. कारण आज जे सरपंच लढताय ते ना कुणाच्या घरासाठी लढताय ना वैयक्तिक स्वार्थासाठी लढताय. सरपंच जे लढताय ते संपूर्ण राज्यातील, संपूर्ण देशातील शेतकऱ्यांसाठी लढताय. जर का शेतकऱ्याचा आवाज कुणी बनायला तयार नसेल, कुणी बनायला यामागेही तयार नव्हतं, पण आज सरपंच मंगेश साबळे हे शेतकऱ्यांचा आवाज बनलाय. कमीत कमी आवाज आपण बनवू शकलो नाही, पण या आवाजाला आपण नक्कीच साथ द्यावी व उद्या 11 वाजता मोठ्या प्रमाणात रास्ता रोकोचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना माझं आवाहन असेल, जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी यावं व सर्वांनी सहकार्य दाखवावं, एवढी या ठिकाणी विनंती करतो.
हो, तुम्ही या ठिकाणी मंगेश पाठिंबा देण्यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you.